Wow Snehal मध्ये मी स्नेहल आज तुम्हाला सर्वांना घेऊन जाणार आहे दादर Kirtikar Market मध्ये रमेश एम्पोरियमला, ज्या दुकानातून ritesh deshmulh आणि जो आपला Rana da आहे त्याच्यासाठी मुंडावळ्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर ह्या दुकानात तुम्हाला A to Z सगळं सगळं म्हणजे विवाहासाठी, पूजेसाठी, होम हवन, त्याचबरोबर कोल्हापूरची इथे रांगोळी मिळेल, जे पाहिजे ते तुम्हाला इथे मिळेल. इकडे तिकडे भटकायची अजिबात गरज नाही. जे आपल्याला मुंडावळ्या लागतात त्या मिळतील, मापटं लागतं नव्या नवरीला ओलांडायला जे मापटं लागतं ते मुंडावळ्यांमध्ये सुद्धा अनेक प्रकार इथे तुम्हाला बघायला मिळतील. साखरपुड्यापासून लग्नापर्यंत आणि त्याचबरोबर पूजेपासून श्राद्धापर्यंत सगळं सगळं सामान तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल. तर ह्या इथे नक्की या, शॉप नंबर 45 Kirtikar Market, पहिली गल्ली. आणि हे जे दुकान आहे हे गेली 60 वर्ष आहे. 60 वर्षापासून एकाच जागेत हे दादा इथे व्यवसाय करतायत. त्यांचं स्वतःचं नाव आहे रमेश आणि त्यांनी स्वतःच्या नावाचं दुकान चालू केलं आहे रमेश एम्पोरियम. खूप वाजवी रेटमध्ये इथे मिळतं, होलसेलच म्हणा, होलसेलच्या रेटमध्ये आपल्याला इथे सगळ्या वस्तू मिळतील आणि खूप व्हरायटीज आहेत आणि सीझनल असतं यांच्याकडे, म्हणजे गणपतीच्या वेळेला, नवरात्रीच्या वेळेला असं सगळं साहित्य मिळतं. सप्तपदी बघा किती सुरेख दिसत आहेत. या 7 सुपाऱ्या 200 रुपयाला आहेत.
रुपयाला 7.
हे बघा, 350 रुपयाला आहे सगळे.
300 रुपयाला 7 सुपाऱ्या.
त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत.
हो का?
350 रुपयाला 7.
7 सुपारी भरपूर डिझाईन, भरपूर
खूप डिझाईन्स मिळतील तुम्हाला याच्यामध्ये.
350ला.
300 रुपये. आमच्या स्वतःची अगरबत्ती आहे.
हा पहिला बॉक्स आम्ही काढला
300ला 7 सुपाऱ्या.
हे बघा,
मार्केटला, नंतर सगळ्यांनी कॉपी केली
कसला?
यांच्या अगरबत्ती आहे.
लग्नाचा,
सत्यनारायणचा.
हा,
त्याच्यावरून मग मला आयडिया येत गेला आणि तसे वेगवेगळे बॉक्स काढले.
सत्यनारायणाचा.
हे बघा, ही आमच्या अगरबत्ती, ही गुलाबाची कळी आहे.
काय आहे?
हळदी कुंकू आहे ना ते?
हा सगळे हळद कुंकवाचे.
हळद कुंकू आहे.
ही पास आहे, ही पतंग आहे आणि गोल्डन पेपरवर आहे हळद कुंकू.
हे काय नाही ते रिक्षा
काय रेट आहे याचा?
ही 20 रुपयाला एक आहे डझन घेतला 180 रुपये.
काय वरती लागतात ना ते वरती असतं ना काय नसतं.
ही 90 रुपये डझन आहे, सगळे 90 वाले आहे.
अच्छा,
ही 84 रुपये, ही 72 रुपये डझन, ही 60 रुपये डझन आणि ही पण 60 रुपये डझन आहे.
ते बघ बघ बरोबर आहे.
ओके, आणि ते बाजूचं?
आणि बाजूला ही बॅग आहे, ही पतंग आहेत आणि बुफे आहे,
हे 150 रुपये आता माझे पैसे दगडी दिवा असतो, दगडाचा दिवा असतो तो, ते कुठे मिळेल?
बुके.
बुके.
हा
आणि हे बघा, खणवा लावले हळद कुंकू.
हा बघ,
हळदी कुंकू.
ही हळद कुंकू आहे आणि हे नारळ आहे, नारळ आणि फ्लावर खणवा आहे आणि पिकॉक आहे.
मुंडाळे आहेत ना, ते बोलतात ना, बघ ना. नाही ना, तूच बसते नाही
हा 20 रुपयाला एक आहे डझन घेतला 180 रुपये डझन.
त्याला बघा
मेटल
तिथे
काय सुरेख.
500ला आहे हे?
300, 300
300.
हे काय आहे?
मेटलचे आहे, मेटल आहे.
अच्छा,
हे नाही, हे तर हे प्लास्टिक आहे ते.
150, 150, 150 मेट.
हो का?
हे बघा, हे बघा,
बघा,
या कशा आहे? सत्यनारायण पूजेचा पूर्ण बॉक्स
हा पूर्ण साईज
पूजेचा पूर्ण.
पूर्ण सेट.
35 सुपाऱ्या मोठे,
120च्या कोणत्या कोणत्या?
अच्छा.
35 मोठे सुपाऱ्या, 5 अक्रोड, बदाम, खारी, खलकुंड आहे, सुपारी आहे, गंगाजल आहे, गोमूत्र आहे, द्रोण आहे, अक्षता आहे, माचीस आहे, रांगोळी आहे, धूप आहे 50 ग्राम, हळद पिंजर अबीर गुलाल ठिकाण सिंदूर आहे, गुड खोबराटी सुतळ आहे, खडी साखर आहेत. हे बघा, जानवी जोड आहे, गंधगोळी, नाडा छडी, कापूर डब्बी, मध आहे, अत्तर आहे, ब्लाऊज पीस आहे, पंचा आहे, कापसाचे वस्त्र 108 आहे, समवात फुलवात अगरबत्ती आणि रुमाल आहे.
वा.
पुन्हा कंप्लीट A to Z
सर्व रेडी. वा वा, छान.
काय प्राइस? काय प्राइस काय?
750ला, 750.
वा.
750ला पूर्ण सत्यनारायणाची पूजा.
हां, असा बॉक्समध्ये येणार आहे बघा.
पूजा.
अशा बॉक्समध्ये पूर्ण सत्यनारायणाची पूजा
बघा, सत्यनारायण महापूजेचं आहे बघा, असं पूर्ण.
परत ही यादी घ्या, यादी उपयोगी पडेल.
हे बघा,
सत्यनारायण
आणि हे बघा,
आमचा बॉक्स आहे.
पूजा, गणेश पूजा, वास्तुशांती सगळं
आणि हे बघा,
ही यादी आहे.
यादी आहे.
आणि यादी यादी पण देत आहेत.
एक मिनिट, पकडा ना.
भटाकडे जायची गरज नाही.
हे बघा, सत्यनारायणाच्या महापूजेचं सर्व साहित्य.
ही पहिली चांगली देतात. सर्व सर्व.
त्या लग्नाचा बॉक्स पण आहे कम्प्लीट.
हा, तो पण दाखवा ना प्लीज.
हो का? आणि हे बघा, ही अशी इथे पूर्ण त्यांनी यादी दिली आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
पिल्ली दिले, दोन घेतले जोडी 100.
40 रुपयापासून सुरुवात आहे जोडी मुंडावळ्यांचे.
अच्छा.
1000 रुपये जोडीपर्यंत काय आहे मुंडावळ्या.
40 रुपयापासून स्टार्ट आहे मुंडावळ्या.
ओके.
1000.
3000 रुपयाला कम्प्लीट बॉक्स, वर वधूचं कम्प्लीट साहित्य, हो सगळं,
हो का? असं असं लांब.
ओके.
रवळी पार्टी पासून सगळं, टावर काट्या बाहेर फक्त, बाकी सगळं लग्नाचं याच्यात
वा, छान. म्हणजे कुठे जायलाच नको.
म्हणजे ज्यांना खरंच नाही.
आंतरपाठ वगैरे सगळं येणार, पंचे वगैरे, ब्लाऊज पीस,
वा, खूप छान ना. हा.
लग्नाचं सगळं सामान A to Z त्यांनी दिलंय.
लग्नाचं.
A to Z.
फिरू का?
A to Z. हो हो, A to Z.
हा, मग एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, फिरव. किती वर्षांची अविरत सेवा.
वा.
गौरीचं पण सगळं कम्प्लीट साहित्य
रमेश.
गौरीचं पण सर्व
मिळते.
हो का?
मिळणार. ओके, छान.
गौरीचं साहित्य, शुभविवाहासाठी लागणाऱ्या पूजेच्या, होमाच्या, लग्नाच्या.
या मुंडावळ्या आम्ही बनवून दिल्यात ritesh deshmukhला,
हा, रितेशला
हो का? वा.
आम्ही ऑर्डर देऊन बनवून घेतो.
मुंडावळ्या ऑर्डर देऊन बनवून रितेशच्या लग्नामध्ये त्यांनी बनवलेल्या आहेत मुंडावळ्या स्पेशल, म्हणून त्यांचा फोटो ठेवलाय.
हो का?
आणि हे कोल्हापूरची रांगोळी, नवरंग रांगोळी, ते पण होलसेल आहे.
हो का?
ओके. कोल्हापूरची नवरंग रांगोळी पण मिळते होलसेलमध्ये
भैया पाउच वाला दिया है क्या रे?
वा.
यांच्याकडे.
आणि हे काय ह्याला पण, आणि ह्यांना पण,
पाउच वाला दिया. हे लग्नाचाच बॉक्स आहे.
ह्याला पण दिलंय, Rana दादाला पण दिलंय.
ह्याला पण Rana da.
अरे वा, Rana दादाच्या पण मुंडावळ्या त्यांच्याकडूनच गेलेल्या आहेत.
वा.
हा बॉक्स आहे का पुरा?
वा.
हा, ते लग्नाचे पूर्ण बॉक्स.
300.
हा, किती रुपयाचे काय बॉक्स? सगळं सामान असतं का याच्यामध्ये?
वर्ष जुनं दुकान आहे.
जसा क्वालिटी पाहिजे तसा येणार आहे.
ओके, ठीक आहे.
त्याच्यात यादी आहे ती सगळी, मुलाकडे काय लागते, मुलीकडे काय, ते complete त्या बॉक्समध्ये येणार.
हां सर सर सर. हो हो हो, thank you thank you thank you.
तुम्ही
घरी जाता ते घेतले तर ठेवतो, एकदा वाचतो ते
हा.
हो,
हा.
थोडे आता काय कमी आहे तुम्हाला डायरेक्ट घेतो. Thank you.
दादा, दादा, आपलं नाव सांगा ना.
रमेश देवीदास किनारे.
अच्छा.
तुमच्याच नावाने दुकान आहे असं.
हो. आणि काय काय म्हणजे किती वर्षापासून आहे हा तुमचं?
60 वर्ष
गेली 60.
60 वर्ष झाले. आणि काय काय मिळते सगळंच.
आणि
सगळं A to Z, सगळ्या सीझनचं होलसेल रिटेल दोन्ही.
अच्छा.
आणि लग्न सीझनचं सगळं सामान, म्हणजे नवरीकडच्यांनी पण टेन्शन नाही घ्यायचं आणि नवऱ्याकडच्यांनी पण नाही घ्यायचं.
नाही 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 नाही.
सगळं. आणि सत्यनारायणाची पूजा सगळं.
छान.
पूजेचा बॉक्स, लक्ष्मीपूजनचा बॉक्स, गणेश पूजेचा बॉक्स सगळं कम्प्लीट मिळते.
अच्छा, अच्छा.
म्हणजे दिवाळीचं पण सगळं साहित्य मिळतं.
सगळं सगळं सगळं. दिवाळीला सगळं प्लास्टिक रांगोळ्या वगैरे सगळ्या जेवढ्या नवीन डिझाईन येतील ते पहिलं आमच्याकडे येतील.
सर्व मिळतं.
हो का?
नाही, एकच.
एकच आहे.
आणि काय म्हणाला दादा, ritesh deshmukhच्या पण मुंडावळ्या तुमच्याच दुकान?
हा, मुंडावळ्या आम्ही बनवून दिल्या.
ritesh deshmukhच्या.
अच्छा, आणि राणादाच्या पण ना?
छान मस्त पण आहे त्यांच्याकडे महालक्ष्मीचे.
हे बघा एवढं सुरेख आहे यांच्याकडे. या एकाच दुकानात या किंवा तुम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही.
हां हां हां.
लहान खंजीर आहे, मोठे खंजीर आहे, कट्यार आहे आणि तलवार आहे.
कितीला आहे ते पूर्ण?
ही 30 रुपयाला आहे. 50, हो, 30ला आहे, 50ला, 150 आणि 200.
वेगवेगळे आहे.
त्याच्यामध्ये फॅन्सी पण आहे.
त्या लग्नाच्या बॉक्समध्ये एक बॉक्स हे एक असते.
असतं. ओके.
अच्छा,
त्याच्यामध्ये फॅन्सी पण आहे. हे बघा, ही फॅन्सी आहे. ही 50 रुपयाला आहे, 100 रुपये, 200 रुपये, 250 रुपये. ही फॅन्सी आहे. सेम तसं आपला ह्याचे साधे 40 रुपयाला आहे
साधे आहेत. कितीला आहे? 40 रुपये.
या 20 रुपये.
20 रुपये.
आणि इकडचे 20 रुपये.
त्या देवीच्या आहेत ना?
हा, त्या देवीचं ते पण होलसेल करतो ना आम्ही.
हा, देवीचे आहे.
अच्छा, हां, देवीला घालायचं.
कपूर वगैरे सगळं ना,
देवीचा शृंगार
सगळं
भीमसेन कपूर
आहे ना?
कापूर, अगरबत्ती,
वगैरे सगळं. भीमसेन काय रेट आहे?
भीमसेनी.
लाडू पण आहे बघा, लाडू पण
अगं हे बघा, हे भीमसेनी कापूर आहे, 70 रुपयाला 50 ग्राम, की किलो 1200 रुपये होलसेल भाव.
70 रुपयाला 50 ग्राम. किलो घेतला 1200 रुपये.
अच्छा
ओके.
आणि ओरिजिनल हा, एक नंबर.
अच्छा, तिच्याकडे अगरबत्त्या देखील आहेत.
ओरिजिनल.
या एकाच दुकानात आले की तुम्हाला दुसरीकडे जायची अजिबात गरज नाही.
आणि गॅरंटेड, म्हणजे नाही आवडलं तर फोडलेला पुरा परत.
अगरबत्तीचं.
हा, अगरबत्तीचा हे
हो का?
ओके.
आमची स्वतःची आहे, दाखवतो 4 ब्रँड.
स्वतःची आहे.
अच्छा, आवडलं नाही तर रिटर्न घेतात ते.
हे निकाल.
काय ह्याचा रेट आहे?
ही 60 रुपयाला.
60 रुपयाला आहे.
दाखव.
आणि आमच्या नातवंडांची नावं आहेत.
हे बघा, ही चारी आहे.
हो का?
हा हो का?
ही प्रेक्षा आहे आणि अगस्त्य आहे, किर्दे आणि यथार्थ.
प्रेक्षा, अगस्त. आणि हे कोण आहे?
माझा मोठा मुलगा US ला असतो.
यथार्थ यथार्थ
हो का?
यथार्थ. आणि हे ओके.
4 पॅटर्न आहेत.
ह्याच्यातली कोणती चांगली आहे?
175 रुपये.
मला एक द्या ना.
घ्या ना.
कोणती सर्वात चांगली कोणती आहे?
हा वाले, हा घ्या, हा एक नंबर आहे.
ही. ओके.
ती एक त्यांना एक द्या.
तो एक
एक ना. आता कसं संक्रांतीच आहे.
हे बघा, यांच्या स्वतःचं ओन प्रोडक्ट आहे अगरबत्त्या.
हे बघा, प्रेक्षा.
120ला आहे गिरनारचं.
लग्नाची हळद पण आहे आपल्याकडे.
हो का?
अरे वा.
वा
लग्नाची हळद ओरिजिनल आहे, आमची स्वतःची आहे.
त्याच्यामध्ये सगळं मिक्स आहे.
वा
कुठलेली म्हणजे अशी ती फक्त पाणी टाकायची, रोज वॉटर टाकायचं,
हा, रोज वॉटर टाकायचं,
रोज याच्यामध्ये
रोज वॉटर टाकायचं
वा.
लिहिलेलं
सगळं मिक्स आहे. चंदन पावडर, लवला कचरू, हे ते त्याच्यावर लिहिलेलं आहे बघा.
सगळं.
सगळं आहे.
कडे जा.
मुलगा बसतो तो जास्त, मी दुपारचा असतो.
हा, नाही, थोडा आराम पण करा आता.
हे बघा, यांच्याकडे आयुर्वेदिक लग्नाची हळद.
मुलांना द्यायचं कामं सगळे आता.
हवनसाठी, पूजासाठी समिधा लागतील त्या देखील इथे आहेत. तर वाट कसली बघताय? Kirtikar Marketमध्ये शॉप नंबर 45 रमेश एम्पोरियमला नक्की भेट द्या. मग तुमच्याकडे कुठलंही कार्य असू दे, पूजा असू दे, वास्तुशांती असू दे, कुठल्या देवीची काही तुमची व्रतवैकल्य असू दे, साखरपुडा असू दे, लग्न असू दे, मुंज असू दे, सगळ्या गोष्टींसाठी इकडे तिकडे फिरायची अजिबात गरज नाही. सगळ्या वस्तू तुम्हाला एकाच दुकानात मिळतील. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. Bye bye.